नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपले स्वागत. पाचोरा तालुक्यातील कासमपुरा येथील ग्रामपंचायत जलतारा योजना अंतर्गत सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी उत्कृष्ट काम केल्याबद्दल Jalgaon जिल्ह्यात प्रथम क्रमांक घेतला आहे. त्याबद्दल 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायत अधिकारी श्री राजेंद्र तानाजी बैसानी व दिलीप धोंडू कोळी रोजगार सेवक यांचा सत्कार व त्यांना पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी माननीय जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी सो मिनल कारनकाल, Jalgaon जिल्ह्याचे खासदार स्मिताताई वाघ, माननीय गट विकास अधिकारी अंजने साहेब उपस्थित होते. गावातील सरपंच व सतीश श्याम सिंग राजपूत व ग्रामपंचायत क्लर्क राजेंद्र खैरे उपस्थित होते. तसेच या ग्रामपंचायतीचे परिसरातून कौतुक होत आहे.
पातळी वाढवण्याचा प्रयत्न केला आणि करूनही दाखवला, त्यांनाही आज आपण इथे पुरस्कृत करणार आहोत. सर, आम्ही असं टार्गेट ठेवले होते की 30 ऑगस्ट पर्यंत आपण 5 पंचायत समितीला ISO मानांकन करू. 5 पैकी 4 झाले सर आणि त्या